हाय फ्रेंड्स, तर कसे आहात सगळे? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असाल. तर मी वर्षा माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आज आहे बुधवार आणि आज मी बनवणार आहे चाकवताची भाजी. तर आता सीझन चालू झाला आहे आणि चाकवत बाजारात येऊ लागला आहे. तर मस्त गर्गटा भाजी करायची आज भाकरीबरोबर. तर बघा, इथे पाणी ठेवलं आहे तापायला पिण्यासाठी, तिकडं भात ठेवला आहे आणि खूप लेट झाला आहे, 7:30, 7:15 वाजले आणि आता मी तयारी करते स्वयंपाकाची. तर चाकवताची भाजी साफ करण्यापासून सगळं करायचं आहे. तर चला फटाफट मी करते आणि तुम्हाला एक छोटासा व्हिडिओ मी याच्यामध्ये टाकेन दुधीचा, जो की मी काल बनवला होता दुधी. आणि मी बाजारातून दुधी आणलेला आणि तो चिरल्यानंतर मी थोडासा खाऊन बघते तर कडू होता. कधीच असं झालं नाही, प्रत्येक वेळेस मी खाऊन बघते आणि कालचा नेमका दुधी हा कडू लागला. तर कडू दुधी हा कधीच खायचा नाही, भले तो वाया गेला तरी चालेल, पण कडू दुधी कधी खायचा नाही. ते आदेश बांदेकर सरांच्या बाबतीत जे झालेलं ते तर कोणाकोणाला माहीत असेल, कोणाला माहीत नसेल, पण त्यांनी कडू दुधीचा ज्यूस पेलेला आणि अक्षरशः ते मरणाच्या दारातून परत आले. म्हणजे तेच असे बोलले होते की कडू दुधीचा ज्यूस किंवा रस हा 10 नागांचं विष असतं त्याच्यामध्ये, एवढा तो हे भयंकर असतो. तर त्याच्यामुळे ना कडू भोपळा कधी पण आणला ना तर खाऊन बघायचा थोडासा, जर कडू नसेल तरच त्याची भाजी वगैरे बनवायची. कारण भाजी पण आपण बनवली जरी त्यांनी कच्चा पिला असला आणि आपण शिजवून भाजी बनवणार असलो तरी पण थोडा तरी ते कडवटपणा येणारच त्या भाजीला, त्याच्यामुळे नाहीच करायचा आणि हानिकारक पण असतो, त्याच्यामुळे नाही करायचा. तर मी तर तेव्हापासून जेव्हापासून आदेश बांदेकर सरांचं ते न्यूज ऐकली तेव्हापासून मी प्रत्येक वेळेस दुधी हा आणल्यानंतर थोडासा का होईना खाऊन बघते आणि नंतरच त्याची भाजी करते. तर थोडासा व्हिडिओ मी घेतला आहे, तुम्हाला दाखवेनच. तर चला आता आपण चाकवताची तयारी करूया. हे बघा, हा मी आता नवीन दुधी आणला आहे इथल्या शॉपमधून, म्हणजे दुकानातून भाजीच्या. आणि हा बघा, हा मार्केटवरून आणलेला सकाळी. हा बघा, अर्धा कापून हा 20 रुपयाचा आणलेला मी सकाळी. आणि तर तो मी आत्ता भाजीसाठी चिरला आणि थोडासा मी दरवेळेस आणला की दुधी करायचा असेल तर थोडासा खाऊन बघते कडू आहे का, तर खाऊन बघितला तर कडू लागला. त्याच्यामुळे आता काय करू काय करू आणि खूप लेट पण झाला आहे स्वयंपाकाला.
आणि गडबडीत गडबड ही झाली. तर आता परत इथल्या दुकानातून हा 15 रुपयाचा छोटा दुधी आणला आणि बघा आता त्याची परत तयारी करते. तर तुम्ही पण असंच करा, थोडासा खाऊन बघायचा, दुधी कडू लागला तर तो अजिबात वापरायचा नाही, कारण दुधी कडू हा चांगला नसतो, खूप हानिकारक असतो. तर आपले 20 रुपये गेले वाया तरी चालतील, पण त्या दुधीचं कधी भाजी करायची नाही. तर हा परत मी दुधी आणला आणि तो पण खाऊन बघितला, पण तो कडू नाही लागला. मग आता ह्याची मी भाजी करणार आहे.
इथे मी चाकवताची भाजी साफ करते. साफ करून मग चिरून घेणार आहे धुवून. तर हे बघा, चाकवताची भाजी साफ करून धुवून चिरून घेतली आणि कुकरला शिजवणार आहे मी, म्हणजे कुकरला लगेच शिजेल. तर एक मोठी पेंडी होती, बघा भरपूर भाजी आहे त्याची, चिरून त्याची भरपूर झालेली आणि चिरल्यानंतर लगेच शिजते ती, त्याच्यामुळे चिरायची. आणि आता याच्यामध्ये टाकूया आपण मूग डाळ आणि शिजताना थोड्याशा मिरच्या टाकायच्या आणि नंतर मसाला करायच्या वेळेस थोडा मिरच्या टाकायच्या, मीठ टाकायचे चवीनुसार आणि शेंगदाणे टाकायचे. शेंगदाणे तर खूप छान लागतात त्याच्यातले शिजल्यानंतर. शेंगदाणे आवडीप्रमाणे टाकायचे आणि मीठ टाकायचं. तर हे बघा, मीठ टाकले, आता पाणी टाकून आपण शिजवून घेऊया भाजी चांगली.
फायनली भाकरी झालेत, लास्टची भाकरी आहे आणि 8:30 वाजलेत. आता आधीला घेऊन येते ट्युशनवरून आणि मग भाजी तुम्हाला दाखवते कशी करणार आहे. आणि ते आहेत पेढे, तर हे सकसचे पेढे आहेत, ते पाटण सकस डेअरीचे आणि खूप छान असतात पेढे, ते आम्हाला तेच आवडतात. आणि आबा आलेत आज, तर आबांनी 1 किलो पेढे घेऊन आले. चला.
आणि बघा भाजी शिजली आहे. तर तुम्ही स्मॅशरनं सुद्धा स्मॅश करू शकता किंवा आपला जो रवी असतो, रवी किंवा काय बोलतो आपण त्याला, फिरक्याने घोटू पण शकता. तर मी फिरक्याने आता घोटून घेते.
आणि हे बघा फिरक्याने मी मस्त बारीक करून घेणार आहे त्याला, फिरक्याने घोटून घ्यायची. कोणी कोणी मिक्सरला पण लावतं, पण मिक्सरला म्हणजे तशी पण करतात, तशी केली तरी चालेल. आणि इथे मी कढईमध्ये तेल गरम करायला ठेवले आणि आता आपण करणार आहे भाजी. तर जिरं टाकले बघा, थोडंसंच तेल घ्यायचं आहे भाजीला, काय जास्त तेल लागत नाही. आणि त्याच्यामध्ये टाकायचं हिंग आणि जे आपण वाटण केलं हिरवी मिरची, लसूण आणि जिरं याचं वाटण टाकायचं. 2 मिनिट चांगलं भाजून घ्यायचं.
त्याचा कच्चा वास जाईपर्यंत चांगलं भाजून घ्यायचं. आणि मला अजून पण आठवतं आहे की गावाकडं चाकवताची भाजी आमच्या इकडं लसणामध्ये टाकायचो आम्ही आणि मस्त अशी गरगटी भाजी करायचो. आणि माझी चुलती त्याला ठिकरी द्यायची आणि ठिकरीची भाजी एवढी छान लागते चवीला. तर आपण तडका म्हणतो, पण ते आम्ही त्यावेळेस ठिकरी म्हणायचो. ठिकरी दिलेली आणि न ठिकरी दिलेली भाजी ही खूप फरक आणि एवढी छान लागायची ठिकरी दिलेली. ठिकरी म्हणजे काय असायचं, एक दगड असायचा असा चौकोनी आणि तो चुलीमध्ये एकदम लाल लाल बुंद होईपर्यंत तो गरम करायचा आणि नंतर तो झाडून त्याच्यावर तेल टाकून, जे आपण भाजी बनवलेली असते ते दगडावर तेल टाकायचं, त्याच्यावर लसूण टेचलेला टाकायचा आणि मस्त असा ठिकरी द्यायची त्या भाजीला आणि झाकण लगेच ठेवायचं. जसं आपण तडका देतो तसं ती ठिकरी द्यायची आणि एवढी भाजी भारी लागायची भाकरीबरोबर, खूप छान लागायची. तर आता नाही ते ठिकरीचं वगैरे काय माहीत करतात का नाही. तर ही बघा आपली भाजी, मसाला भाजल्यानंतर मी भाजी टाकलेली आहे आणि आता 2 मिनिट उकळून घ्यायची आणि झाली आपली तयार चाकवताची भाजी. बाय.